हाय फ्रेंड्स, तुम्ही
तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तर आज आहे संडे आणि आज आम्ही आमच्या नवीन नवरीचं काय करतोय गं?
हां. ओटी भरणार आहे. ओटी भरणार आहे.
अगं बाई, हिला माहिती. तर आज तिची श्रावणपाटी आम्ही करणार आहे. त्याच्यामुळं मग आता थोड्याच वेळात बायका येतील. आता आम्ही रेडी झालो आहे. तिची पण साडी वगैरे घालून झालेली आहे. प्रिशा पण रेडी झालेली आहे.
आमच्या घरी.
तर आता थोड्या वेळाने बायका येतील, मग ते ओटी तिची तो कार्यक्रम पूर्ण होईल, तर ते मी दाखवणारच आहे कसं करतात ते. तर आज आम्ही काल आलो आहे गावाला आईकडं. आता आज आम्ही परत जाणार आहे.
हा.
है ना?
उद्या पण तर
आणि मी उद्या रक्षाबंधन आहे म्हणजे सोमवारी, पण मी आजच राखी बांधणार आहे भावाला माझ्या, दोन्ही भावांना.
भाऊ मम्माले का श्याम मामा?
हां.
म्हणजे तुम्हाला
कारण त्यांना पण मुंबईला जायचे आणि मी पण उद्या माझ्या मुलाकडे जाणार आहे.
हा.
त्याच्यामुळे मग तो कार्यक्रम आम्ही आजच आटोपणार आहे.
येस.
बरोबर? कारण उद्या प्रिशाला बांधायची, तिच्या भावाला नको का बांधायला?
येस.
म्हणून. हे बघा शायनिंग, बघा शायनिंग.
अगं मी रात्री
बघू ना तुझा लुक. हे बघा अशी रेडी झालेली आहे.
हा, ये 5 मिनिटं.
सुंदर दिसते एकदम.
हा. कोण आहे? कंची.
तिकडे जा. जेवण वगैरे झालेले आहे. आता बायकांना चहा ठेवलाय. ही पनीरची भाजी.
हा, आजी आहे काय?
हे बघा सुंदर अशी पनीरची भाजी केलेली आहे.
ये ना त्यांना घेऊन ये म्हणा, ये.
तिनेच केली, आयुषा.
ये बरं झालं.
आयुषा.
भेटले, ये म्हणा.
आणि हे पीठ मळलेले आहे, ते चपात्या गरम गरम करायच्या.
जायचे लगेच.
आणि डाळ भात वगैरे सगळं झालेलं आहे. आणि जेवण हिनीच केलेलं आहे सगळं. सगळं जेवण हिनीच केलेलं आहे. तर हिचं नाव आहे आयुषा. म्हणजे कसं त्यांना माहितीच नाही तुझं नाव काय. आयुषा आहे. आणि आयुषाचा नवरा पण आलेला आहे. ते जरा बाहेर गेले ते दूध वगैरे आणायला.
हा, लाव राईट, द्या जरा पाच मिनिट.
हे बघा आताच बाजार घेऊन आलेत. आल्या बायका, आल्या बायका, आल्या बायका, आल्या बायका, आल्या. चला चला.
अगं परवा दिवशी आम्ही गेलो ना, नाही, परवा दिवशी जमिनीने गेले तर मग म्हणले आली आली, मग ते नाही आली.
म्हातारी आली काय घरी? होय गं? रात्री आली. ती मागाशी आले होय.
बोला ना.
हा, आता 2 दिवस नाही येत.
ये ये इकडे ये, इकडे जागा आहे, बसा.
मारली पाहिजे.
कोण घेत आता?
हे घ्या गं, कोणतरी घ्या पटापट. गरम होते.
पांजणी घ्या, बाकीच्या
हा. सगळ्यांना त्या ग्रुपने काढवले फोटो. तू कोण घेतला? बाबू.
ए मोबाईल ठेव, मोबाईल ठेव.
सांगायला लागत का?
राधे नको बाबू.
गरम झाले.
ओवळून झालं का? फॅन चालू करू. पाच जणी ओवळा फक्त बाई.
हा ना?
आता कुठं नाही राहत माझे.
आता उभाडा उभाडा.
तरी पण ते इथं आल्यापासून लय चांगलं दिसते.
हा, चांगलं झालंय.
अरे.
ते मानगुटच तेवढं वर करतोय, बाकी नाही काय.
ए, कोण राहिले? एक जण घ्या.
आता झाले ना 5 जण?
इकडं बघ ग.
म्हातारे हा.
5 जण झाले ना?
हा.
मग तू ये सोडाय.
आहे.
ये ग, ए.
तिकडून जा जरा, तिकडून.
आणि इकडे बघा सगळे, हा. ते हात लावा त्याला.
आई बाजूला होतो.
इकडे बघा, इकडे बघा.
इकडं बघा जरा एक मिनटं. हां, झालं.
असू दे.
हे करा, खाऊन टाका ते.
हा.
ते आहे ना सगळे ना 1 रुपये. हां, मी ते म्हणते काय विसरले ते. तांदूळ एवढं सगळं टाकायचं ना,
थोडेच लाव, थोडेच लाव कुंकू.
एवढं सगळं तांदूळ टाकायचं.
मी तिकडून.
तांदूळ चिटकवू द्या.
आई चष्मा घातला नाही का?
हा, दिसलं.
चष्मा नाही घातला वाटतं.
दिसलं ना.
थांबा.
तो घेतलं का शर्ट जरा?
मी ते बळ नेले त्यांना ओढून.
ते ती काय म्हणली, तू काय बोलली?
सफेदचं शर्ट.
काय पापून काय काय
पॉपकॉर्न नाही खात.
काय खायला?
1 रुपया नाहीच आहे ना?
होतं ना ताटात.
नाही ना, तिने सगळं काढून घेतले. तू उद्या बांधणार ना प्रिशू दादूला?
हा.
प्रिशू भूत दिसतंय बरं का याच्यात.
ये.
कपडे बदलू का?
हो बदल ना.
तुझा जीव घुसमटतोय.
चले, लय लाड झाले, आता काढाय.
नाही, खरंच लाड झाली.
हे नाही तिकडे.
लय नखरे केले. आम्ही आता बसलोय जेवायला. डाळ, पनीरची भाजी, श्रीखंड आणि ही
आयुषा.
हा बोल, काय जुळतंय का बघ.
मगाशी साडीवर होती, आता बघा डायरेक्ट ड्रेसवर.
ती सुंदर दिसत होती ती आता अशी दिसते.
आता सुंदर नाही दिसत आहे, मगाशी सुंदर दिसत होती.
ओळखा पाहू कोण. हात चिकट आहेत माझे.
प्रोग्राम झालेला आहे, लगेच तिने साडी काढली 2 मिनिटात. बघा बायका बाहेर गेल्या नाही गेल्या का तिने साडी काढली.
गरम होते बघा, आता पण गरम होते. पळाले पहिली घरात.
<laughs> चला तर मग आम्ही आता जेवून घेतो.
ते कसं कामातल्या कामात असतं सगळं.
हे खाली बघा.
इतक्या तुम्ही लाईट घालवली बरं का.
हा ना,
गेली काय लाईट? लाईट गेली ना आता.
हा, वेगळा का तसाच न्यायचा?
नाही, वेगळा. ही ही है ना, दुसऱ्यांपेक्षा आता तीच आवडलं मला.
आवडलं मला बरोबर, इथं बसायला कोणी नाही ना.
बारखे लय छान आहेत रे, बारीक बारीक.
अरे ते नाही, घरी मग स्वयंपाक बनवायला, मग तुझ्या जेवायला.
किसी दे ना, ते चाललेत बाबू. बाय.
बाय.
<laughs>
चल, भेटू गणपतीला.
बाय बाय, गणपतीला भेटू. बाबू बस गाडीत. आम्ही आता आलोय तळेगावमध्ये. तर माझे भाऊन ते पण मुंबईला जायला निघाले आणि आम्ही पण इकडं आलो. आम्ही संगतीच निघालो, कारण त्यांनाही गणपती बुक करायचा होता आणि आम्हालाही गणपती बुक करायचा होता. मग दोघांनी आम्ही बुक केला आणि त्यानंतर मग आम्ही आता तळेगावमध्ये आलो आणि मग आता ते भाजी आणायला गेले, आम्ही गाडीतच बसलोय. तर मग झालं आमचं सेलिब्रेशन. राखी वगैरे बांधली मी दोन्ही भावांना माझ्या. मस्त जेवण बिवण झालं दुपारी. मामीने केलेलं आहे ना पनीरची भाजी, छान छान होती. तुला आवडली ना? छान छान जेवण केलं तर मामीने. तर मग आता 7 वाजलेत, आता इथे स्टॉप करते व्हिडिओ. तर मग असेच तुम्ही
उद्या आम्ही दादूकडे जाणार आहे, त्याला राखी पण बांधणार.
हो, तो ॲक्च्युली असतो पुण्याला, शाळेमध्ये असतो तो, तिकडेच असतो राहून. तर मग उद्या रक्षाबंधन तिकडे सेलिब्रेशन होणार आहे. जर व्हिडिओ काढता आला तर काढेल, नाही तर मग शॉर्ट्स वगैरे मी टाकेल त्याचं. ठीक आहे, तर मग bye bye.
Bye bye.